समुदाय भवनाच्या सुशोभीकरणासाठी निधी देणार पालकमंत्री सतीश जारकीहोळी. श्री एकशे आठ शांतिसागर भवनाचा लोकार्पण सोहळा. सिद्धरामय्या सरकारने गोरगरीब जनतेसाठी काम केले आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामे करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. जैन भगवंताचे विचार व तत्वे अतिशय चांगले आहे. माळावरती श्री एकशे आठ शांतिसागर भवनची निर्मिती झाल्याने गावाच्या वैभवात भर पडली आहे. भवनाच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून लागणारा निधी उपलब्ध करून देणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथील एकशे आठ श्री शांतिसागर गुंफा येथे नव्याने बांधण्यात आलेल्या भवनाच्या उद्घाटन प्रसंगी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात लोकवर्गणी व शासन मदतीतून व जोल्ले उद्योग समूहाच्या देणगीतून एक कोटी बावन्न लाख खर्च करून भवन निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी गावकरी व देणगीदारांचे विशेष सहकार्य लाभले असल्याचे सांगितले. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, मम्मी डॅडी ही संस्कृती बंद होऊन आई बाबा ही संस्कृती आली पाहिजे. माणसाला सुखी समाधानी राहायचे असेल तर भक्तीशिवाय पर्याय नाही. शांतिसागर महाराजांचा जन्म आपल्याच मतदारसंघात झाला, हे भाग्य आपल्याला लाभले आहे. शांतिसागर गुंफा येथे शांतिसागर तीर्थस्थळ निर्मिती व्हावी यासाठी आपण देणगी देण्यासाठी तयार आहोत असे सांगितले. राष्ट्रसंत गुणधर महाराज यांचे प्रवचन झाले. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून भवननिर्मितीसाठी सर्वांचे सहकार्य लाभले असल्याचे सांगितले.
यावेळी खासदार अण्णासाहेब जोल्ले, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष एस हे पाटील, माजी आमदार श्याम घाटगे, माजी आमदार काकासाहेब पाटील, अभिजित कप्स, ग्रामपंचायत अध्यक्षा वनिता खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, स्नेहल कप्स, अमृता पाटील, पद्मा पाटील, हर्षल देशपांडे, डी सी पाटील यांच्यासह पंचकल्याण महोत्सव समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, श्रावक, श्राविका उपस्थित होत्या.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.